आपल्यासोबत आहे प्रसन्न राजा तिडके. आपण महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे आपण सचिव आहात सर. आणखीन आपल्या कॉलेजमध्ये भव्य दिव्य अशा प्रकारे आपण जे गणेशोत्सव साजरा करताय सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की काँग्रेस पक्षातर्फे आपण कामठी मौदा जे मतदारसंघ आहे त्यातून आपण एक संभावित उमेदवार आहात. कशा प्रकारची आप-, आपला लढा राहणार, काय आपलं समीकरण आहे, कशा प्रकारची मोर्ची बांधणी राहणार, त्याबद्दल सांगा.
सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना नमस्कार आणि सगळ्यांना माझ्याकडनं गणपतीच्या शुभेच्छा. तर राहिला विषय हा कामठी विधानसभा आणि मौदा विधानसभेचा, कामठी मौदा विधानसभेचा. गेल्या काही वर्षापासून आम्ही संघटनेत काम करतो. सुरुवातीला आम्ही राजेंद्र मोळक साहेब नागपूर जिल्ह्याचे जेव्हा जिल्हाध्यक्ष झाले श ग्रामीणचे, तेव्हा मी त्यांच्याही बॉडीमध्ये ग्रामीणमध्ये श ग्रा जिल्ह्यामध्ये मी त्यांच्या महासचिव म्हणून त्यांच्या संघटनेत आहो आणि तेथेही काम केलं. त्याच्यानंतर आदरणीय सन्माननीय आमचे नेते नानाभाऊ पटोले साहेब जेव्हा अध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी मला महाराष्ट्राचा सचिव म्हणून नियुक्त केलं आणि महाराष्ट्रात आम्ही त्यांच्यासोबत काम करत आहे. आणि मी त्यांनी मला भंडारा गोंदियाचं स तिथलं सहप्रभारीसुद्धा मला नेमलं आहे. बरेच वर्षापासून आम्ही संघटनेत काम करतो आणि माझं जे मूळ जे कार्य आहे ते आमचं मौद्यापासून सुरुवातीला आमचं सुरू झालं आहे. आम्ही बरेचसे आमचे प्रतिष्ठान आहेत, त्या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आम्ही गेल्या पंधरा वीस वर्षापासून या भागात काम करतो आहे. बरेचसे हेल्थ कॅम्प असो, महिलांसाठी काय नवरात्रामध्ये दांडिया असो, आमच्याकडे गणेशोत्सव मोठ्या मोठ्या प्रमाणात आम्ही साजरा करतो. पहिले हा गणेशोत्सव आम्ही सुरुवातीला हा फक्त मौदा कॉलेज विद्यार्थ्यांचा पुरता होता, पण आज तो बघता बघता पुऱ्या तालुक्यात मौद्याचा राजा म्हणून प्रसिद्ध आहे. आम्ही आता राहिला हा गाम कामठी आणि विधानसभाच्या मौदा विधानसभेच्या ह्याच्यात आम्ही पहिले पण दोन हजार चौदापासून प्रयत्नशील होतो, पण तेव्हा आदरणीय राजेंद्र मुळक साहेबांनी तेव्हा इथे इलेक्शन लढलं, त्यांना तिकीट दिलं आणि ते तेव्हा लढले. त्याच्यानंतर एकोणीसमध्ये पण सुद्धा आम्ही प्रयत्न केले, पण यावेळेस आम्ही जरा फुल फ्लेज, कारण ज्या पद्धतीने आता बी जे पी सरकार ज्या पद्धतीने गेल्या चौदापासून दोन हजार चौदापासून काम करत आहे, निष्क्रिय पद्धतीचं आणि लोकांच्या हि कुठल्या पण हिताचं काम त्यांनी आजपर्यंत केलेलं नाही आहे. म्हणून यावेळेस आम्ही कामठी विधानसभेला आम्ही दावेदारी मागितली आहे. वरिष्ठांनी समजा जे चांगलं काम करत असेल किंवा त्यांनी आम्हाला मौका दिला तर आम्ही निश्चित प्र प्रमाणे इथे चांगलं काम करून दाखवू.
आपल्याला राजकीय वारसा मिळालेला आहे, आपण शिक्षण महर्षी पण आहात आणि बरेचसे लोकांमध्ये आपण आपली मोठ बांधलेली आहे.
मिसळून आपण नेहमी काम करत राहतात पक्षासाठी, परंतु पक्षाने अद्याप आपल्याला इतकी मोठी संधी मिळाली नाही. म्हणजे आता हे जे आपण संभावित उमेदवार आहात काँग्रेस पक्षाचे, तर काय आपण एक नेमकं ठोस करणार आहे, काय पुढचे आपलं समीकरण राहणार आहे, त्याबद्दल सांगा.
पक्षाने समजा आणि आदरणीय सगळे जसे आमचे आदरणीय नानाभाऊ आहेत इकडे जिल्ह्यामध्ये ज्यांचं वर्चस्व आहे असे आदरणीय सुनील केदार साहेब आहेत, त्यांनी समजा मला यावेळेस मौका दिला, त्यांनी यावेळेस मला संधी दिली तर निश्चितप्रमाणे आपण कामठी विधान मौदा विधानसभेमधले जे इथले महत्त्वाचे जे निर्णय आहेत, जसं आता मोठ्या प्रमाणात या भागात नाही म्हटलं तरी सगळी बेरोजगारीचा खूप मोठा प्रश्न आहे, महागाईचा तर ऑल ओव्हर महाराष्ट्र आहेच आहेच, पण सगळ्यात मोठा प्रश्न हा युवकांचा बेरोजगारीचा आहे, शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न इथं प्रलंबित आहे, असे बरेचसे मुद्दे आहेत ज्याच्या माध्यमातून, पण महत्त्वाचा म्हणजे शेतकरी आणि युथ जो आज ज्यांना अजूनपर्यंत रोजगार, जे इंजिनिअरिंग आम्ही आता बरेचशा संस्था चालवतो, बरेचसे इंजिनिअरिंग मुलं, एम बी ए झालेले मुलं, चांगले चांगले पदवीधर मुलं ह्या आजपर्यंत त्यांना कुठल्याच प्रकारचं इथे नोकऱ्यांना संधी मिळाली नाही आहे. आता ह्या कामठी मौदा विधानसभेमध्ये जवळपास इथे इंडस्ट्रियल बेल्ट मानला जातो. आपण पाहिलं बडोद्यामध्ये हल्दीरामपासून तर मौद्याला N T P C plant आहे, इकडे रिलायन्स फोर जी आहे, तिकडे अल्ट्राटेक आहे, इथे इंडाल्गो आहे, तिकडे विशाखा आहे. म्हणजे मोस्टली हा सगळा इंडस्ट्रियल बेल्ट सारखाच आहे आणि सगळ्या मोठ्या टॉपच्या इथे कंपनीज आहे. पण आजपर्यंत इथला बेरोजगार भरकटाय भरकटत आहे, म्हणजे त्यांना बिचाऱ्यांना अजूनपर्यंत इथल्या लोकल लोकांना सुद्धा संधी नाही मिळाली आहे. म्हणजे आज बीजेपी ज्या पद्धतीने मोठे मोठे घोषणा करतात, ज्या पद्धतीने ते देखावा करतात, अजूनपर्यंत जेव्हा आम्ही फिरलो, आम्ही प्रत्यक्षात ग्रामीणमध्ये गेलो, आम्ही नागपूर कामठी ग्रामीणमध्ये फिरलो त्यावेळेस, म्हणजे गेल्या आम्ही बरेच वर्षापासून तिथं काम करत आहोत, पण आज पण तिथले तुम्ही बघा का तिथले रस्ते सुद्धा मागे एवढी मोठं आता हे आलं तिथं आता मधात खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचं खूप मोठं हे झालं, तिथल्या लोकांच्या घरात सुद्धा पाणी घुसलं, इतकं मोठं आज बीजेपी जे म्हणते की आमचा विकास खूप मोठा आहे आणि आम्ही संपूर्ण विकास केला आहे. आता त्या भागात आम्ही पाहिलं या दुष्काळी याच्यात, ह्या पावसाळ्या दुष्काळीमध्ये तिथे इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी गेलं, इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते चे रस्तेचे रस्ते भरून गेले, तितक्या मोठ्या प्रमाणात त्यांचं खूप मोठं नुकसान झालं आणि याप्रमाणे त्यांनी आजपर्यंत काम केलेलं आहे, असं खोटं नाटक सांगून त्यांनी काम केलं आहे. तर माझा प्रश्न म्हणजे समजा मला संधी मिळाली तर नक्कीच आम्ही चांगलं काम करून दाखवू, जेणेकरून शेतकऱ्यांच्या हिताचं असेल, बेरोजगारांच्या हिताचं असेल, ज्यांना चांगल्या प्रकारे आम्ही त्यांना इथे कामाची संधी देऊ. असे बरेचसे मुद्दे आहेत ज्याच्यात आम्ही लक्ष घालून काम करू.
की जे महाविकास आघाडी ॲक्शन आणि ॲक्शन मोड मोडमध्ये आहे, जोमात आहे त्यांचे सर्व कामं म्हटलं तर मला सांगा, आता पुढे आपल्याला असं वाटतं का परिवर्तन घडणार?
हंड्रेड पर्सेंट परिवर्तन घडणार आहे. ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये आघाडीच्या बाजूनी ज्या जनतेने मतं के मत दिले, कारण त्यांना माहीत होऊन गेलं की ही बीजेपी दोन हजार चौदा पासून दिशाभूल करत आहे, नुसतं इलेक्शन पुरतं चॉकलेट देतात. आता त्यांनी जी लाडकी बहीण आणली, हे पहिले का बरं त्यांना चार पाच वर्षात त्यांना दिसलं नाही. आता जे त्यांना जेव्हा माहीत पडलं की जेव्हा लोकसभेत त्यांची हार झाली, त्याच्यामुळे आता विधानसभेच्या तोंडावर येऊन त्यांनी लाडकी बहिणीचा हे केला. त्याचं लाडकी बहिणीचं आम्ही स्वागत करतो, पण हीच योजना तुम्ही का बरं चार पाच वर्षापासून चालू नाही केली? का बरं आता विधानसभा आहे म्हणूनच तुम्ही ते प्रबोधन दिलं? या सगळ्याच्या मुद्दे आहे. लोकांना आता जनतेला खूप हुशार झाले आहे, शेतकरी हुशार झाले आहे, त्यांना माहीत आहे की हे बीजेपी सरकार हे कुठल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी नाही आहे, बेरोजगारांच्या पाठीशी नाही, नुसतं मागायचे, नुसतं थापा मारतात. त्याच्यामुळे लोकांना यावेळेस महाविकास आघाडीला हे नक्कीच दीडशे पार जाईल हे मला म्हणजे आत्मविश्वास आहे आणि सगळ्या लोकांना माहीत आहे का या याचा महाराष्ट्रात बीजेपी जे युतीचं सरकार आहे हे नुसतं नाबूद होणार आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी काँग्रेस आजपर्यंत राहिलेलीच आहे, पहिलेपासूनही आणि पुढेही राहणारच आहे. कारण पहिलेही त्यांनी शेतकऱ्यांना मनमोहन सिंग साहेबांच्या वेळेस पूर्ण ऑल ओव्हर इंडिया शेतकऱ्यांना कर्जमाफी केली होती. तर ही काँग्रेस सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी नेहमी राहिली आणि पुढे पण राहणारच आहे.
मतदार बंधू आहेत त्यांना आपला काय प्रेमाचा संदेश असेल?
आम्ही त्यांच्या पाठीशी आहे, आम्ही मतदार, आम्ही काँग्रेस हे सदैव पाठीशी राहिली. आम्ही स्वतः वैयक्तिकही आम्ही त्यांच्याशी भेटून बोलतो, त्यांच्याकडनंही बीजेपीच्या विरोधात रोष येते. आम्ही एवढंच सांगतो की आम्ही तुमच्या पाठीशी आहे, फक्त तुम्ही यावेळेस आघाडीला सरकारला भरपूर मताने विजयी करा. कुठलेही सगळ्याच भागातले आम्ही जनतेला आणि त्यांना हे देतो आणि येणारा काळ आपल्या लोकांसोबत हा आघाडी सरकार हे सोबत राहील. तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रलंबित लावू आम्ही, त्या पद्धतीने आम्ही सोबत आहोत, कुठल्याही अडीअडचणीत आम्ही सोबत आहोत. आता गणपती आहे, गणेशजीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो सगळ्या जनतेला आणि येणारं भविष्य तुमचं चांगलं हो, सुखमय हो अशीच देवाजवळ प्रार्थना करतो. जय.